यानंतर आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी पहा. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस राज्य शासनानं एक महत्त्वाचा आणि दूरगामी निर्णय जाहीर केलाय. आता राज्यातील सर्व कृषी योजना केवळ फार्मर I D असलेल्या शेतकऱ्यांनाच मिळणार आहेत. हा निर्णय येत्या पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होतोय. या निर्णयामुळे शेतकऱ्यांसाठी आता फार्मर I D म्हणजेच एक शेतीसाठी आधार कार्ड तयार झालंय असं म्हणावं लागेल. आता हे नेमकं फार्मर I D काय आहे याची आपण माहिती घेऊया. पहा, फार्मर I D म्हणजे ॲग्रीस्टॅक प्रणाली अंतर्गत तयार करण्यात येणारे शेतकऱ्यांचं विशिष्ट ओळखपत्र, ज्यामध्ये शेतकऱ्यांची वैयक्तिक माहिती, शेतजमिनीचा तपशील, पीक पद्धती, सिंचनाची स्थिती आणि शासकीय योजनांचा लाभ यांचा समावेश असेल. हे ओळखपत्र आधारसारखेच एकीकृत स्वरूपात असेल, जे कृषी क्षेत्रातील निर्णय प्रक्रियेला अधिक पारदर्शक बनवेल असा शासनाचा दावा आहे. शासनाच्या निर्णयामुळे आता नेमका काय बदल होणार याची आपण माहिती घेऊयात. पंधरा एप्रिलपासून कोणतीही कृषी योजना, अनुदान किंवा महाडीबीटी पोर्टलवरील अर्ज फार्मर I D शिवाय स्वीकारले जाणार नाही. आधी शासनानं दहा एप्रिलपर्यंत मुदतवाढ देऊनही अनेक शेतकऱ्यांनी नोंदणी केली नव्हती. आता शासनानं I D शिवाय योजना नाही असा स्पष्ट संदेश दिलाय. आता शेतकऱ्यांवर नेमका काय परिणाम होणार याची अधिकची माहिती घेऊयात. पहा, अद्याप नोंदणी न केलेल्या शेतकऱ्यांना योजनांचा लाभ मिळणार नाही. ग्रामीण भागात योजनेची माहिती नसल्यामुळे अनेक शेतकरी अद्याप नोंदणीपासून वंचित आहेत, त्यामुळे तातडीनं मदतीची गरज आहे. शेतकऱ्यांनी स्वतःहून जागरूक होऊन सीएससी केंद्रे, ग्राम कृषी समितीच्या मदतीनं नोंदणी करावी लागणार आहे. कृषी विभागातल्या सर्व योजनांसाठी महाडीबीटी पोर्टलमध्ये तांत्रिक सुधारणा करावी लागणार आहे. तुमचा फार्मर I D बनवला आहे का? नसेल तर तातडीनं स्थानिक सीएससी केंद्रात किंवा ग्राम समितीकडे जाऊन माहिती घ्या. तुमच्या हक्काच्या योजनांपासून वंचित राहू नका. दरम्यान शासकीय योजनांची परिपूर्ण माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.